मित्रांनो, आजच्या लाईव्हच्या मार्फत आपण महत्त्वाची एक अपडेट जाणून घेणार आहोत. या अपडेटमध्ये शेतकऱ्यांसाठी काही गुड न्यूज असणार आहे तर काही बॅड न्यूजसुद्धा म्हणलं तरी चालेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण किंवा आजच्या लाईव्हमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे टॉपिक एका एकाने कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काल लाईव्ह झालं नाही मित्रांनो, काल काही प्रॉब्लेम होता त्यामुळं लाईव्ह येता आलं नाही. तर आज आजच्या लाईव्हमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे टॉपिक प्रयत्न क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, लाईव्हमध्ये काही जण येण्याच्या अगोदर थोडंफार इतरत्र गोष्टीवर डिस्कस करूया, ज्याच्यामध्ये पीक विम्या संदर्भात हे लाईव्ह असणार आहे, नुकसान भरपाई संदर्भात असणार आहे, त्याचबरोबर काही संजय गांधी निराधार योजनेविषयी असणार आहे, त्यानंतर जवळपास काही जे राशन रेशन आपण जे उचलतो त्या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत, त्याच्यासुद्धा आपण या लाईव्हच्या मार्फत डिस्कशन करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जे टॉपिक बोलले गेलेत त्या टॉपिकबद्दल माहिती घेऊया. तर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या टॉपिकबद्दल सर्वात अगोदर माहिती घेऊया या लाईव्हच्या माध्यमातून. तर याच्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या ज्या रकमा होत्या त्या काही जिल्ह्यामध्ये वितरित होण्याला सुरुवात झालेली आहे. हिंगोली झालं, इतरत्र जे जिल्हे आहेत, नांदेड वगैरे, काही नांदेड जिल्ह्यातून सुद्धा शेतकरी असू शकतात, त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या ज्या के वाय सी पंधरा ते वीस दिवसापूर्वी केलेल्या होत्या, एक महिन्यापूर्वी केलेल्या होत्या, त्यांना देखील प्रश्न पडलेला असेल की आमचे जे के वाय सी होऊन सुद्धा आमच्या खात्यावर रकमा कधी वितरित होतील. तर सर्वात अगोदरचा टॉपिक आपण कव्हर करूया. अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या रकमा हा फेब्रुवारी महिन्याच्या संपण्या अगोदर छत्रपती संभाजीनगरमध्ये वितरित होणार आहे. आता याच्यामध्ये के वाय सी वगैरे चालू आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. काही शेतकऱ्यांच्या पहिल्या यादीमध्ये के वाय सी सुद्धा कंप्लीट झालेल्या होत्या. तर याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास एक लाख बारा हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. काही व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण याची इन्फॉर्मेशन काढली होती आणि माहिती कव्हर केलेली होती. तर एक लाख बारा हजार शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, ज्याच्यामध्ये सहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर रकमा वितरित झालेली आहे. याचं कारण काय? आता एक लाख वीस हजार बारा हजार शेतकऱ्यांच्या ई के वाय सी पूर्ण झालेल्या असताना फक्त सहाच हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वितरित कसं काय झाले? तर मित्रांनो, याचं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे पहिल्या यादीमध्ये नाव होते त्या शेतकऱ्यांचे जे डी बी टी वगैरे होतं त्यांच्यामार्फत त्यांचा त्यांच्या खात्यावर पैसे वितरित झालेले आहे. इतर तर शेतकऱ्याच्या सुद्धा डी बी टी असून सुद्धा त्यांच्या खात्यावर रकमा का वितरित झाली नाही? याचं कारण म्हणजे मित्रांनो, तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, म्हणजे जे व्ही के नंबर असतो त्यानुसार जे मॅचिंग असते डॉक्युमेंटची, जे प डिस्पर्स डिस्पर्स करायची असते जे अमाऊंट, त्याच्यानुसार तुमचं जे मॅच मॅच झालेलं नाही, त्याच्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना वेळ लागत आहे जे वितरित होण्याला. तर जवळपास सहा हजार शेतकऱ्यांना ते वाटप झालेले आहे. राहिलेले शेतकरी आहेत त्यांचे ई के वाय सी झाले नाही. आता काही शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांच्या यादीमध्ये ई के वाय सीच्या यादीमध्ये नावच नाहीत. मग त्या शेतकऱ्यांनी काय केले करायचं आहे, त्यांनी आपले डॉक्युमेंट घ्यायचे आहेत आणि तालुका कृषी सहाय्यकांकडे किंवा आपल्या तलाठ्याकडे आपले डॉक्युमेंट नेऊन द्यायचे आहेत आणि जेणेकरून नवीन यादी येईल त्या यादीमध्ये त्यांचं नाव यायला सुरुवात होईल. काही इतरत्र जिल्ह्यामध्ये काय झालेलं आहे, ज्यांचं या एकाही यादीत नाव नाही आलेलं त्यांच्यासाठी वेगवेगळे कॅम्प ठेवण्यात आलेले आहेत तलाठ्यामार्फत, कृषी सहाय्यकामार्फत, आणि ते कॅम्प घेऊन त्यांच्या के वाय सी पूर्ण करून त्यांच्या याद्या वगैरे तयार करून ते वर डाटा पाठवला जात आहे. तर याच्यामध्ये मोहिमे सुरू करण्यात आलेल्या आहेत काही जिल्ह्यामध्ये. जे उर्वरित शेतकरी आहेत ज्यांचं नाव वगैरे नाही आलं त्यांच्यासाठी मोहिमे, त्याच्यामध्ये कॅम्प वगैरे ठेवून त्यांचे नाव ॲड करण्यात येत आहे. तर ही झाली स छत्रपती संभाजीनगरबद्दल माहिती. त्यानंतर दुसऱ्या टॉपिककडे वळूया, ज्याच्यामध्ये चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना आता धान्याऐवजी आता जे आपण राशन म्हणतो, कोपन म्हणतो मराठी भाषेमध्ये, काही गा गा गावाकडच्या भाषेमध्ये, तर काही जिल्ह्यामध्ये ते रेशन वगैरे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आत्महत्याग्रस्त जिल्हे आहेत त्यांच्या खात्यावर आता त्या रकमा जमा होणार आहे. तर रेशन त्यांना मिळणार नाही. रेशनचं कसं होत होतं मित्रांनो माहिती आहे का, पर पर्सन अगोदर काय झालं होतं, दीडशे रुपये रकमा वितरित होणार होत्या. त्यानंतर हा निधी वाढवून त्यांना एकशे सत्तर रुपये निधी देण्याचं ठरवण्यात आलेलं आहे शासनातर्फे. आणि हा हे निधी जवळपास गेल्या जून महिन्यापासून म्हणजे जून जुलैपासून हा निधी पेंडिंग होता. एकाही शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वितरित झाली नव्हती. पर पर्सन एकशे सत्तर रुपये एकही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झाली नव्हती. त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, ज्या शेतकऱ्यांनी अनुदानासाठी अर्ज केले आहेत अशा शेतकऱ्यांना जवळपास अमरावती विभाग, संभाजीनगर विभाग, नागपूर विभाग या विभागातील चौदा जिल्ह्यांना आता रोख रक्कम वितरण होणार आहे. प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये. सात फेब्रुवारी ला ही न्यू जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरनुसार या रकमा आता जवळपास वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. त्यानंतर वळूया पुढच्या टॉपिककडे, ज्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यात पी एम किसान जे ॲपच्या जे व्हॉट्सअपला फिरत आहे त्याच्यानुसार एका शेतकऱ्याचे जवळपास दोन ते अडीच लाख रुपये गायब झालेले आहेत अकाउंटवरून. तर पी एम किसान योजनेचं जर आप ॲप तुमच्या आता के वाय सी याचं कारण काय, शेतकरी काय करत आहेत, ई के वाय सी पूर्ण करा असे शासनातर्फे सांगण्यात येत आहे. तर याच्यासाठी ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी शेतकरी काय करत आहेत, प्ले स्टोअरला पी एम किसानचं ॲप शोधत बसण्यापेक्षा जे व्हॉट्सअपला ॲप येत आहे त्याच्यानुसार के वाय सी करूया असा विचार शेतकऱ्यांच्या मनात येत आहे. त्यामुळे शेतकरी हे पी एम किसानचं ॲप इन्स्टॉल करत आहेत आणि त्यांचे अकाउंट गायब होत आहेत, रकमा गायब होत आहेत. तर मित्रांनो असं काही करू नका. तुम्हाला जर ई के वाय सीच पूर्ण करायची असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचं प्ले स्टोअरवरून ॲप घ्यायचा आहे आणि त्या ॲपमधून तुम्हाला ई ई के वाय सी पूर्ण करायची आहे. चोवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ई के वाय सी जर तुमच्या झालेल्या नसतील, फेस ऑथेंटिकेशननुसार ई के वाय सी पूर्ण करायची आहे, जेणेकरून तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित होईल. त्यानंतर मित्रांनो संजय गांधी निराधार योजने आहे जी निराधार योजना, तर या योजनेचं त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजना आता डी बी टीच्या माध्यमातून आता काय होत होतं मित्रांनो, लाडक्या बहिणीमध्ये काय झालं, लाडक्या बहिणीमध्ये लाडक्या बहिणीचा सुद्धा काही महिलांनी लाभ घेतला, संजय गांधी निराधार योजनेचा सुद्धा लाभ घेतला, श्रावणबाळ योजनेचा सुद्धा लाभ घेतला. तर अशा महिलांना आता आणि काय होत होतं, काही ज्या महिला सात सात आठ आठ एकर शेतवाल्या आहेत त्यासुद्धा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या. या योजनेचा आळा घालण्यासाठी आता काय केले शासनातर्फे, डी बी टी मार्फत या योजनेचे पैसे पहिले काय होते, पी डी सी बँकेत म्हणजे मध्यवर्ती बँकेत हे पैसे वितरित होत होते शेतकरी महिलांच्या खात्यावर किंवा लाभार्थ्यांच्या खात्यावर. डी बी टीच्या माध्यमातून अशी सिस्टीम नव्हती, जिल्हा कलेक्टर ऑफिसमधून हे निधी डायरेक्टली वितरित होत होते. परंतु मित्रांनो आता डी बी टीच्या माध्यमातून ह्या रकमा लाभार्थ्याच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पी एम किसान योजनेचा जे हप्ता वाढवणार होते असं म्हणलं होतं जात होतं की पी एम किसान योजनेचा जे सहा हजार रुपये वर्षाला मिळत होते ते आता वाढवणार होतं, अर्थसंकल्पीय बजेटमध्ये आम्ही ही रक्कम वाढवणार आहोत असं सांगण्यात येत होतं. परंतु मित्रांनो अर्थसंकल्पाच्या बजेटमध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता वाढलेला नाही सध्या तरी, सध्या तरी म्हटलं तरी चालेल आणि नाहीच वाढणार असं म्हटलं तरी चालेल, कारण पी एम किसान योजनेचा हप्ता वाढणं शक्य नाही आता. सरकारतर्फे इतर योजना सुरू करण्यात येत आहे, त्यामुळं या केंद्र सरकारतर्फे या योजनेला जे निधी वाढवण्यात येणार होता तो निधी वाढवण्यात येणार नाही. अगोदर काय म्हणले होते बाबा तीन हजार रुपये महिन्याला, सॉरी तीन हजार रुपयाचा हप्ता करण्यात येणार आहे, म्हणजे जवळपास चार रक्कम बारा हजार रुपये करण्यात येणार असं म्हणण्यात येत होतं. त्यानंतर असं काय म्हणले की त्यानंतर जवळपास वर्षाला पंधरा हजार रुपये आम्ही वितरित करू पी एम किसान योजनेचे, असं सुद्धा अशी आश्वासनं सुद्धा सांगण्यात येत होते, अशा आश्वासनं देण्यात आली. परंतु मित्रांनो बारा हजार सुद्धा नाही, पंधरा हजार सुद्धा नाही, असं काही हे सगळं कॅन्सल करून तुम्हाला वर्षाला फक्त सहा हजार रुपयेच कन्सिडर कॉन्स्टंट ठेवून कॉन्स्टंट ठेवला हे आकडा आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपयाचाच हप्ता एकोणीसवा हप्ता वितरित होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे हप्ते आता फेब्रुवारीनंतर जे हप्ता जून महिन्यात येतो ते हप्तासुद्धा तुम्हाला दोन हजार रुपयाचाच मिळणार आहे, याच्यामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही. त्याच्यानंतर मित्रांनो पी एम किसान योजनेच्या लाभासोबतच नमोशेतकरी योजनेच्या लाभाचं काय, काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहेत बुवा नमोशेतकरी योजनेचा हप्तासुद्धा चो जे चोवीस तारखेला पी एम किसान योजनेचा हप्ता येणार आहे त्यासोबतच येणार आहे का? हो मित्रांनो, काही शेतकऱ्यांना चोवीस तारखेलाच नमोशेतकरी योजनेचा हप्ता वितरित होणार आहे, परंतु बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांना सव्वीस तारखेच्या आसपास हे पैसे वितरित. मागच्या वेळेस सुद्धा असं झालं होतं मित्रांनो, अर्ध्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेसोबतच राज्यातील जे अर्धे शेतकरी आहेत त्यांना पी एम किसान योजनेच्या लाभासोबतच नमोशेतकरी योजनेचा लाभ वितरित झाला होता. परंतु मित्रांनो उर्वरित जे शेतकरी होते त्यांना आठ पंधरा दिवसाच्या गॅपनंतर त्यांना ही रक्कम वितरित झाली होती. तर यावेळेस सुद्धा असंच होणार आहे, सव्वीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी.
दिवाळी.
मित्रांनो काही मित्रांनो काही कारणास्तव लाईव्ह थोडंसं स्टॉप होत आहे. तर मित्रांनो आता राहिला प्रश्न अतिवृष्टी नुकसान भरपाईचा. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले होते की अतिवृष्टी नुकसान भरपाई ई के वाय सी डन झालेली आहे. आता हिंगोली जिल्ह्यातून आता मला का काल परवा मी एक व्हिडिओ बनवलेला होता. हिंगोली जिल्ह्यातील जे अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम आहे का परवापासून म्हणजे एक ते दोन दिवसापासून रात्रीला ही रक्कम वितरित झाली होती, वितरित होण्याला सुरुवात झाली होती. मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवलेला होता. त्याच्यातसुद्धा एका जणाची, एका शेतकऱ्याची असो की एका एखाद्या कुणाची तरी कमेंट आली की फेक माहिती आहे. आता मी त्या शेतकऱ्यांना असं सांगू शकतो की आता तुम्हाला का मी बँकेत पैसे उचलायला सोबत घेऊन जाऊ की काय खरं वाटण्यासाठी, कारण मित्रांनो खरी माहिती असून सुद्धा काही शेतकऱ्यांना ही खोटीच माहिती वाटत आहे. तर मित्रांनो पी अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम हिंगोली जिल्ह्यातून तुम्ही मान्य तुमची के वाय सी झाली असेल, पहिल्या यादीमध्ये नाव असेल, परंतु मित्रांनो थोडासा वेट करा, तुमचा डी बी टीचा वगैरे प्रॉब्लेम असू शकतो. डी बी टीचा प्रॉब्लेम जरी नसेल तर इतर काही कारणास्तव तुमची रक्कम तुमच्या खात्यावर वितरित झालेली नसेल, परंतु मित्रांनो दोन दिवसापासून म्हणजे परवाच्या रात्रीपासून अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरित झालेली आहे, त्यांच्या खात्यावर वितरित झालेली आहे. मी याविषयी व्हिडिओसुद्धा बनवलेला होता, त्याच्यामध्ये कमेंट आली होती की फेक माहिती म्हणून. आता त्या शेतकऱ्याला मी सांगू शकतो सांगू इच्छितो की ही माहिती फेक नव्हती, तो व्हिडिओ फेक नव्हता. ती जी अकाउंट मी थंबनेलमध्ये जे आकडा टाकलेला होता अठरा हजाराचा, तेवढीच रक्कम एका शेतकऱ्याच्या खात्यावर म्हणजे माझ्याच फॅमिली मेंबरच्या खात्यावर वितरित झालेली आहे आणि ती बँकेतून उचलली देखील गेलेली आहे. आणि येणारी जी रक्कम आहे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर ती सुद्धा तुम्हाला वितरित होणार आहे. तुम्ही वेट करा, हिंगोली जिल्ह्यातून असाल किंवा इतरत्र जिल्ह्यातून असाल, ही अमाऊंट जे तुमच्या जर के वाय सीच्या पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी पलटून सुद्धा लोटून सुद्धा जर तुमच्या के वाय सी होऊन सुद्धा तुम्हाला जर हा निधी तुमच्या खात्यावर वितरित झालेला नसेल तर तुम्हाला शंभर टक्के येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यावर हे रकमा वितरित होणार आहेत. आता मी पर्सनली म्हणजे पर्टिक्युलर जे जिल्हे आहेत त्या त्यांचीसुद्धा माहिती एका एका टप्प्याटप्प्याने व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. या लाईव्हमध्ये सर्व जिल्हे मी कव्हर करू शकणार नाही. तर हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती झाल्यानंतर बीड जिल्ह्याविषयीसुद्धा एक कमेंट होती, पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी उलटून सुद्धा रकमा जमा झाल्या नाही, त्यांच्यासुद्धा रकमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. त्याविषयी सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा टॉपिक आता वळूया. सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे जवळपास पीक विम्यासंदर्भात असणार आहे मित्रांनो. दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात हा टॉपिक असणार आहे आणि याच्यामध्ये पीक विमा वाटपाची माहिती असणार आहे. तर जवळपास बघायचं झालं तर पीक विमा दोन हजार चोवीसचा परभणी जिल्ह्याविषयी माहिती असणार आहे. त्यानंतर बीड, नांदेड, पुणे, लातूर, त्यानंतर हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, चंद्रपूर, जालना, लातूर, सातारा, ठाणे, कल्याण या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आपल्या हाती लागलेली आहे. ती अपडेट काय आहे मी या लाईव्हच्या माध्यमातून ती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार नाही, त्यासाठी उद्या स्पेशल व्हिडिओ येणार आहे. म्हणजे तुम्हाला परत एकदा सांगतो गावाची नावं, जिल्ह्यांची नावं: नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, चंद्रपूर, जालना, लातूर, सातारा, ठाणे, कल्याण या एवढ्या जिल्ह्याविषयी एक महत्त्वाची अपडेट असणार आहे आपल्याकडे पीक विम्यासंदर्भात. आणि ही माहिती जवळपास उद्याच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. उद्या जवळपास नऊ ते दहाच्या दरम्यान व्हिडिओ येणार आहे पीक विम्यासंदर्भात या जिल्ह्याविषयी. आता इतरत्र जिल्ह्याविषयी सुद्धा माहिती येईल, परंतु सध्या तरी या सात आठ जिल्ह्याविषयी माहिती आपल्याकडे मिळालेली आहे आणि त्यांच्याविषयी एक महत्त्वाची अपडेट असणार आहे पीक विम्यासंदर्भात. तर ती अपडेट काय असणार आहे ते व्हिडिओमध्ये पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजची होते थोडीशी माहिती मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हे लाईव्ह आवडलं असेल तर चार पाच जण काहीतरी ऑनलाईन दिसत आहेत, तर यांना जर ही माहिती आवडली असेल, आतापर्यंत जेवढी बडबड केली ती जर माहिती आवडली असेल तर चॅनलला आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करण्याचा प्रयत्न करा, लाईक होईल नक्कीच. आणि जवळपास मित्रांनो शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी नवीन एक गाजर देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एक शासनातर्फे नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि ती योजना कोणती आहे ते सुद्धा मी त्याच्याविषयी सुद्धा एक व्हिडिओ, सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पाच लाख रुपये अनुदान मिळणार आहे आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील मी उद्याच्या उद्या व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्याच्याविषयी सविस्तर सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांना पा प्रत्येकी पाच लाख रुपये मिळणार आहे, ते कोणत्या योजनेमार्फत मिळणार आहे त्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. आता हे व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर मी परत एकदा सांगतो, या व्हिडिओ जे लाईव्ह आहेत त्यांनी या व्हिडिओला लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि जेणेकरून उद्याच्या व्हिडिओसाठी मला थोडंसं मोटिवेशन भेटेल. त्यानंतर मित्रांनो सरकारतर्फे एक जे योजना सुरू करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांसाठी, ती योजना थोडंसं एक ट्रेलर म्हणून सांगतो. त्या योजनेअंतर्गत तुम्हाला थोडंसं अनुदान मिळणार आहे पन्नास टक्केचं आणि याच्यामध्ये शंभर टक्के अजून एक टॉपिक क्लिअर करू, ही माहिती बाजूला राहू द्या मित्रांनो. याच्यामध्ये अजून एक माहिती क्लिअर करण्याचा प्रयत्न करूया. तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. तर जवळपास सोयाबीन सॉरी भुईमुग आणि तीळ या पिकासाठी उन्हाळी हंगामातील भुईमुग आणि तीळ पिकासाठी शंभर टक्के अनुदानावर महाडीबीटी अंतर्गत एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचे आहेत. या अर्जाअंतर्गत तुम्हाला शंभर टक्के अनुदानावर भुईमुग आणि तिळाचं बी मिळ मिळणार आहे. तर उन्हाळी हंगामासाठी ही योजना फायदेशीर ठरणार आहे. तर आजचं होतं छोटंसं लाईव्ह मित्रांनो. हे लाईव्ह जर तुम्हाला आवडलं असेल तर या लाईव्हला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि या लाईव्ह संपल्यानंतर मी कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून त्याविषयी मी सविस्तर उद्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.